The roots of education can be bitter, but the result is always sweet. Hello युवक दोस्तांनो, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, 10वी 12वी नंतर काय करावं या विषयावर आत्तापर्यंत आकाशवाणीवरून तुम्ही गेल्या काही दिवसात अनेक कार्यक्रम ऐकले असतील. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय त्यातलाच पुढचा टप्पा. आपल्या या करिअरमध्ये किंवा आपल्या कुठल्याही महत्त्वाच्या कामामध्ये मोटिवेशन हे आपल्या सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचं ठरतं. कुणाच्या तरी मुलाखतीमधून आपल्याला मोटिवेशन मिळू शकतो, कुणाच्या तरी अनुभवांमधून आपल्याला मोटिवेशन मिळू शकतं, कुणीतरी काहीतरी करतंय ते बघून सुद्धा आपण मोटिवेट होऊ शकतो. आणि म्हणूनच आज आम्ही घेऊन आलोय एक अशी मुलाखत ज्यांचा जीवन प्रवास आपल्यातल्या अनेकांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल. रत्नागिरीच्या Additional SP Jayshree Gaikwad यांची योगिराज बच्चे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकणार आहोत.
श्रोते हो नमस्कार. प्रत्येक युवकाला किंवा युवतीला आपल्याला आयुष्यात काहीतरी व्हावं असं वाटत असतं. स्त्रीला तरी प्रत्येक संकटांना तोंड द्यावं लागतं, घरचे असतील बाहेरचे असतील, पण यातून यशस्वी होणं ज्यांनी शिकलंय अशा रत्नागिरीच्या Additional SP Jayshree Gaikwad यांना आज आपण आपल्या कार्यक्रमात आमंत्रित केलंय. त्यांचं स्वागत करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार सर्व श्रोत्यांना नमस्कार माझा.
मॅडम, ज्यावेळा इमारत बनते त्याचा पाया मजबूत असणं गरजेचं असतं. याच संदर्भात मी आपल्याला विचारतो की आपलं बालपण जे आज आपण Additional SP आज इथं आहात, कोल्हापूरला आत्ताच आपली बदली CIDला SP म्हणून झाली आहे, तर हे बनत असताना एक बालपणातली जी जयश्री होती ती कशी होती?
खूप चांगला प्रश्न आहे. खरं तर माझं गाव कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये वरणगे पाडळी, जिथून पंचगंगा नदीची सुरुवात झाली, म्हणजे 5 नद्यांचा संगम ज्या गावामध्ये झालेला आहे ते माझं गाव वरणगे पाडळी. या वरणगे पाडळी गावामध्ये माझे वडील तेव्हा ऊसाच्या फडामध्ये काम करत होते. आई म्हणजे शिक्षित, घरकाम करायची, शेती वगैरे सांभाळायची आणि मग मी आणि माझा भाऊ असं आमचं छोटंसं कुटुंब. जिल्हा परिषद पाडळी बुद्रुक या शाळेमध्ये माझं प्राथमिक शिक्षण झालं आणि तिथे शिकत असताना जे शिक्षक वर्ग होते तर त्यांचा खूप विश्वास माझ्यावर, माझ्या भावावरती होता. कारण पहिलीपासून वर्गामध्ये पहिला नंबर असायचा. प्रत्येक ज्या काही स्पर्धा परीक्षा होत्या, ज्या शालेय जीवनामध्ये स्कॉलरशिपच्या स्वरूपात असेल, प्रज्ञाशोध परीक्षा असेल किंवा इतर परीक्षा असतील, तर त्या परीक्षेमध्ये नेहमी मी सहभागी व्हायची. आणि त्याचं कारणही हेच होतं की माझ्यावरचा शिक्षकांचा असलेला विश्वास. ते स्वतःच फॉर्म भरायचे, ते स्वतःच आम्हाला घेऊन जायचे, म्हणजे त्यांनीच आम्हाला घडवलं असं म्हणायला हरकत नाही. कारण आपण प्रत्येक गुरुपौर्णिमेला शिक्षकांचे आभार मानतो, आपल्या गुरुजनांचे आभार मानतो, तर आम्हाला घडवणारे तसं म्हटलं तर माझे आई वडील आणि माझे गुरुजन.
तिथं माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झाल्यानंतर गावामध्येच हायस्कूल होतं. गावामध्ये मग हायस्कूलला 8वी 9वी 10वीला मी तिथे प्रवेश घेतला. तिथे सुद्धा माझा नेहमी पहिला नंबर असायचा. मी 10वीमध्ये सुद्धा साधारणतः 75% मार्क्स मिळवून गावामध्ये पहिले आले. एक सांगायचं गोष्ट अशी की गावातील जे लोक होते, म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गावामध्ये ग्रामपंचायत असते, ग्रामपंचायतमध्ये इतर सगळे प्रतिष्ठित लोक असतात, किंवा माझी शाळा होती, शाळामधले जे काही शिक्षक आहेत तर त्यांच्या वतीनं प्रत्येक वर्षी ज्या विद्यार्थ्यांचा नंबर येतो शाळेमध्ये तर त्यांना एक कौतुकाची थाप म्हणून एक सर्टिफिकेट आणि काही रक्कम बक्षीस म्हणून दिली जायची. तर त्या बक्षिसाच्या रकमेवरतीच आमचं पुढचं शिक्षण अवलंबून असायचं. आणि मग आम्ही असं करत करत ते कौतुकाची थाप म्हणजे आम्हाला मिळत गेली. आणि मग मी पुढे 10वी चांगल्या मार्काने पास झाले. मग 10वीनंतर काय करायचं हा प्रत्येक विद्यार्थ्याला पडणारा प्रश्न असतो, प्रत्येक कुटुंबामध्ये पडणारा प्रश्न असतो. तर घरची हालाखीची परिस्थिती, वडील नुकतेच शिपाई म्हणून महावीर कॉलेज या ठिकाणी रुजू झालेले होते. तर मग आम्ही असा विचार केला की वडिलांसोबतच जाता येईल आणि मग सोबतच येता येईल, कॉलेज करता येईल, अशा दृष्टिकोनातून मी महावीर कॉलेज या ठिकाणी आर्ट्स या शाखेमध्ये प्रवेश घेतला. तो प्रवेश घेतल्यानंतर मग आर्ट्समध्ये माझं सकाळचं कॉलेज सुरू झालं. दुपारी 12 वाजता कॉलेज सुटायचं, परंतु मी साधारणतः दुपारी 3 वाजेपर्यंत जोपर्यंत वडिलांची ड्युटी संपत नाही तोपर्यंत मी तिथे थांबायचे. मग तिथे थांबून काय करायचं हा प्रश्न असायचा माझ्यासमोर. तर मी नेहमी वाचनालयामध्ये थांबायचे आणि जो काही माझा अभ्यास असेल किंवा अधिकचं वाचन जे म्हणतो तर ते त्या लायब्ररीमध्ये बसून मी करायचे. आणि याचा नक्कीच मला फायदा झाला. मी 12वीमध्ये आर्ट्सची जी काही मेरिट लिस्ट असते तर त्यामध्ये 7वी आले, जिओग्राफीमध्ये मी फर्स्ट आले कोल्हापूर बोर्डामध्ये. तर त्याचा खूप आनंद घरच्यांना झाला. आणि मग 10वीपर्यंत किंवा 11वी 12वीला असताना असं डोक्यात सतत शिक्षकांकडून हे असायचं की तू चांगली शिक्षिका होणार. त्यामुळे ते माझ्याही डोक्यात बसलं होतं की शिक्षिका व्हायचं. त्यामुळे शिक्षिका होण्याच्या दृष्टिकोनातून मी या 12वीनंतर BA B.Ed Mahavir कॉलेजलाच integrated course होता, तर तिथं मला मेरिट लिस्टनुसार माझाच पहिला हे होतं, कारण माझं मेरिट चांगलं असल्यामुळं मेरिट लिस्टला नाव लागलं आणि मग मला तिथे ॲडमिशन मिळालं. BA B.Edचा मग माझा शिक्षिका होण्याचा प्रवास सुरू झाला. पण हे सगळं सुरू असतानाच आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की 12वी झाल्यानंतर मग मुलीला तर येत असतात लग्नासाठी. तर तसंच मग नातेवाईकांनी विचारलं की बाबा लग्न मुलीचं करायचं आहे का घरच्यांना. आता वडिलांना एवढं माहिती होतं की मुलीला स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे.
तिने स्वतःची नोकरी करावी, एखादे प्रशासकीय अधिकारी व्हावी असं त्यांचं स्वप्न होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वप्न म्हणजे त्यांचं हे होतं की त्यांना माहीत नव्हतं की कुठली परीक्षा द्यायला पाहिजे, कुठे जायला पाहिजे, काय करायला पाहिजे, पण लाल दिव्याच्या गाडीत बसायचं हे त्यांचं महत्त्वाचं स्वप्न होतं. त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा तर नाही म्हणून सांगितलं, कारण मुलीला आम्हाला शिकवायचं आहे आणि त्यामुळे लग्नाचा आम्ही काही विचार करणार नाही असं सांगितलं. परंतु नात्यातले पाहुणे असल्यामुळे शिक्षणाची अट मान्य केली. ते म्हणले आम्ही तुमच्या मुलीला शिकवू. असं थोडंसं लग्न ठरलं म्हणजे फर्स्ट इयर झाल्यानंतर. आणि मग नंतर माझा जो खरा सिव्हिल सर्व्हिसेसचा प्रवास आहे तो सुरुवात झाला. म्हणजे लग्नानंतर माझा जो काही टर्निंग पॉईंट आहे आयुष्याचा तर तो लग्नानंतर आहे खरं सांगायचं.
मॅडम, आता तुम्ही सांगत होता की सिव्हिल सर्व्हिसेसचा सुरुवात लग्नानंतर झाली, पण एक महिला म्हणून किंवा एक मुलगी म्हणून जो एक प्रवास असतो की अविवाहित आणि विवाहित या दोन्ही गोष्टीमध्ये बदल होत असतात. म्हणजे आपण अविवाहित असतो त्यावेळेला आपल्याला अभ्यास करणं किंवा आपल्या स्वतःची वैयक्तिक जबाबदारी आपण घेऊ शकत असतो, पण लग्न झाल्यानंतर आपल्याला कुटुंबाची जबाबदारी पण असते आणि त्यावेळी तुमचं शिक्षण पण सुरू होतं. मग असं काय घडलं की ज्यामुळे तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेसकडे आला? आणि
खरं तर लग्नापूर्वी अभ्यास करत होते तेव्हा थोडा जास्त वेळ अभ्यासाला मिळायचा, कारण आई घरी काम असेल काय असेल तर ती सांगायची की बाबा अभ्यास कर, काही याची आवश्यकता नाही काम करण्याची. पण तरीही मला असं वाटायचं की बाबा आईला थोडीशी मदत केली पाहिजे, त्यामुळे मी थोडंसं घरकाम करून अभ्यास करून असं माझं शिक्षण चालू होतं. पण लग्नानंतर मी सांगितल्याप्रमाणे पुढे शिकवण्याच्या अटीवरच लग्न झालं आणि नातेवाईकच असल्यामुळे घरच्यांचा असा व्ह्यू होता, माझे मिस्टर मोस्टली आणि माझे दीर UPSCची तयारी करत होते आणि माझे मिस्टरसुद्धा एक्झाम्स MPSCच्या वगैरे देत होते, तर ते शिक्षक होते. तर त्यांचा असा व्ह्यू होता की आपण शिक्षिका होऊन तुझे लिमिटेशन्स काय आहेत हे त्यांनी मला समजून सांगितलं. त्यांचं असं म्हणणं होतं की शिक्षिका झाल्यानंतर ठीक आहे, आपण चांगलं ज्ञानदानाचं काम तर करू शकतो, पण समाजामध्ये आत्ता गरज याची आहे की आपल्या समाजातील जे सर्वसामान्य लोक आहेत, गरीब लोक आहेत, तर त्यांच्यासाठी आपल्याला काही करायचं असेल तर आपल्याकडे काही अधिकार असणं गरजेचं आहे आणि ते तुला ह्या प्रशासकीय सेवेत करिअर केल्यानंतरच प्राप्त होतील. तर मग त्यासाठी आपण ह्या MPSC किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स दिल्या पाहिजेत. आता तेव्हा माझं 19 वर्ष वय होतं, समजत नव्हतं, कारण कॉलेजमध्ये असताना एकदा फक्त आम्ही हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं लेक्चर ऐकलेलं होतं. त्यामुळे नेमकं काय करायला पाहिजे याचा काही म्हणजे जरासुद्धा विचार न करता, म्हणजे मला हेही माहीत नव्हतं की मग मला घरकाम पण करावं लागणार आहे, कुटुंबाची जबाबदारी पण स्वीकारावी लागणार आहे, कारण मी ते अजून त्या विद्यार्थिनीच्या मोडमध्येच होते, म्हणजे ॲज अ स्टुडंटच मी विचार करत होते माझा अभ्यास आणि हे सगळं. त्यामुळे मी हो म्हणून टाकलं आणि त्यांचा एवढा विश्वास होता की त्यांनी असं सांगितलं की म्हणजे आमचा विश्वास आहे की तू MPSC crack करू शकतेस. त्यामुळे मग माझा प्रवास MPSCचा सुरू झाला. मग करायचं असेल तर मग पुन्हा ग्रॅज्युएशन करायला पाहिजे. मग ग्रॅज्युएशन नंतर तुम्हाला MPSCला मेन्सचा सब्जेक्ट ठेवायचा असतो. मग माझा सायकॉलॉजी सब्जेक्ट होता आवडता, तर तो मग मी जिओग्राफीमधून ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि मग MPSCचा अभ्यास सुरू करायचा. तर मग कसं करायचं, काय करायचं ह्याच्यावर सगळं विचारमंथन झालं. घरच्यांचं म्हणणं होतं की क्लास वगैरे लावायची आवश्यकता नाही, पण मिस्टर म्हटले की नाही, शक्य होणार नाही. जे तुम्ही प्रश्न विचारला की घरकाम आणि अभ्यास कसं मॅनेज करायचं, तर त्यावेळेला मिस्टर ठामपणे उभे राहिले. त्यांनी सांगितलं की ते पॉसिबल होणार नाही, कारण मुलगा 2 वर्षाचा होता माझा, त्यामुळे मग त्याला सांभाळायचं कोण असाही प्रश्न होता.
बापरे.
मग त्यामुळे आईकडे राहून MPSCचे क्लासेस करायचे असं ठरलं आणि मग मी माझा मुलगा आईकडे मला त्यांनी सोडलं. आणि MPSCची ॲड आली होती 2007मध्ये. मग साधारणतः मे महिन्यातच ॲड आली, सुट्टी होती, शाळेला सुट्टी असते, त्यामुळे मग जून महिन्यापासून माझा क्लास सुरू झाला. मिस्टर तुळजापूरला ट्रान्सफर होती, तिकडे गेले आणि मुलगा आई सांभाळत होती. मग असं 3 ते 4 महिने आम्ही जवळपास क्लास केला. प्रिलिमचा क्लास होता MPSCचा, म्हणजे पुढचं माहीत नव्हतं. MPSCचा मेन्सचा पण क्लास असतो, इंटरव्ह्यूचा पण. पहिल्यांदा प्रिलिम क्रॅक करायची हे उद्देश डोळ्यासमोर होते. आणि मग ती एक्झाम झाल्यानंतर मग पुन्हा मी ह्याला निघून गेले. त्यानंतर मग MPSC mains म्हणजे मध्ये मला काही बुक्स दिलेले होते मी माझ्या दिरांनी, तर त्याचा स्टडी माझा चालू होता. आणि दिवाळीच्या दरम्यान मला वाटतं MPSCचा रिझल्ट लागला आणि मग समजलं की माझी प्रिलिम मी पास झालेली आहे आणि मेरिटमध्ये माझं नाव आलेलं आहे, तर आता मेन्सची तयारी करावी लागणार. मग तिथून पुढे मग पुन्हा मग आम्ही तुळजापूरला होतो, मग तिथून इकडे आईकडे पुन्हा यायचं आणि मग पुन्हा आईकडे थांबून मग मी 3-4 महिने जवळपास MPSCचा मेन्सचा अभ्यास केला. तर त्यावेळेला खूप अडचणी आल्या, म्हणजे MPSC मेन्सचा अभ्यास करत असताना आईचं ऑपरेशन झालं. मग बऱ्याच नातेवाईकांनी, घरच्यांनी वगैरे म्हणजे साथ सोडली की जी मदत करायला पाहिजे होती ती नाही केली. पण तरीही मी, माझे मिस्टर, माझे सासू सासरे, त्यानंतर आई वडील, आम्ही ठामपणे उभे राहिलो. म्हणजे मला एका क्षणाला असंही वाटलं की मी कशाला हे MPSC करण्यासाठी इकडे आले किंवा रेग्युलर B.Ed करून मी शिक्षिका झाले असते बरं झालं असतं. पण तेव्हा सगळ्यांनी ठामपणे मला सांगितलं की नाही, आता एक्झाम्स आहे तोंडावर, त्यामुळे दुसरं काही करायचं नाही, अभ्यास करायचा आणि पेपर्स द्यायचे. त्यामुळे तशा ह्याच्यात मी पेपर्स दिले आणि माझं MPSCमध्ये सुद्धा जवळपास 837 मार्कांनी मी ओपनमधून माझं सिलेक्शन झालं. त्यानंतर पुढचा प्रश्न इंटरव्ह्यूचा. म्हणजे इंटरव्ह्यूची तयारी करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मॉक इंटरव्ह्यूसाठी पुण्यामध्ये बरेचसे लोक जातात. मग क्लासेसमध्ये शिवाजी निमट सरांच्या क्लासमध्ये होते मी विद्यानिकेतनला, तर त्यांनीही सजेस्ट केलं की पुण्याला जाऊन यायला पाहिजे, म्हणजे एक्सपिरियन्ससाठी तरी. पण माझी परिस्थिती नव्हती, कारण पुण्यात जायचं कुठे, राहायचं कुठे, मग मुलाला कुठे ठेवायचं, हे सगळे प्रश्न डोळ्यासमोर होते. मग आम्ही ठरवलं की आहे इथेच तयारी करायची आणि आपण इथले जे काही शासकीय अधिकारी आहेत त्यांना जाऊन भेटायचं, त्यांचे एक्सपिरियन्सेस विचारून घ्यायचे, तिथलं कामकाज कसं चालतं पाहायचं आणि मग त्याच्यावरती इंटरव्ह्यूची तयारी करायची. अशी मी तयारी केली. कोल्हापूर जिल्ह्यातल्याच सर्व अधिकाऱ्यांना भेटले, तिथल्या कामाची पद्धत समजावून घेतली आणि मग नंतर इंटरव्ह्यूला सामोरे गेले. मग इंटरव्ह्यूला सामोरे गेल्यानंतर जवळपास 15 मिनटं माझा इंटरव्ह्यू झाला आणि इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा चांगले मार्क्स मिळाले आणि माझं फर्स्ट अटेम्प्टमध्ये DYSP पदी सिलेक्शन झालं.
मॅडम, हे सांगत असताना अंगावर शहारे आले की 2 वर्षाचा मुलगा, घरची परिस्थिती, त्यात तुमचे मिस्टर तुळजापूरला, या सगळ्या ह्याच्यात एक मानसिकता ठेवणं, कारण की स्पर्धा परीक्षा करत असताना मानसिकतेचाच खेळ जास्त असतो. मग ही मानसिकता स्वतःची मजबूत ठेवण्यासाठी तुम्ही काय केलं?
खरं सांगायचं तर मला लहानपणापासून अभ्यासाची खूप म्हणजे अभ्यास करायचीच खूप हे आहे. म्हणजे मला कधी असं वाटलं नाही कुठे फिरायला जावं, मला कधी वाटलं नाही पिक्चरला जावं, कारण अभ्यास आहे की अभ्यास सारखं असं डोक्यात अभ्यासू किडा म्हणतो ना आपण, तसा एक माझं व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे लग्नानंतर सुद्धा ते डोक्यात MPSCच होतं. म्हणजे मी कधीही एकच असायचं की मला कामातनं वेळ मिळाला ना की फक्त अभ्यास, दुसरं काही नाही. म्हणजे मग कुठे फिरायला जाणं नाही, पिक्चरला जाणं नाही, कुठल्या नातेवाईकांकडे जाणं नाही किंवा झोपणं नाही. झोपसुद्धा नसायची. पहाटे आमचं, आता मी, मिस्टर आणि माझा मुलगा असं आमचं छोटं कुटुंब, आम्ही तुळजापूरला राहायचो. तर असाही आरामात उठून मी सगळ्या गोष्टी दिवसभरात काम वगैरे करून मग अभ्यास निवांत असं करू शकत होते. पण ते एक झपाटल्यासारखं आपण अभ्यासाच्या पाठी लागतो म्हणतो ना, तर तसंच एक हे होतं मला. ते मी पहाटे 5 वाजता उठायची. 5 वाजता उठून साधारणतः 7 वाजेपर्यंत आमचं सगळं आवरलेलं असायचं. मग मुलगा उठला, मिस्टर उठले, त्यांचा चहा नाश्ता वगैरे काय असेल ते करायचं आणि मग जसे मिस्टर 10 वाजता जातील तसं मुलगा झोपायचा लहान असल्यामुळे, मग तिथून पुढे माझा अभ्यास सुरू व्हायचा. म्हणजे ह्या सगळ्या प्रवासात म्हणजे सगळ्यात जास्त साथ दिली ती माझ्या मुलानं. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, लहान मूल म्हटलं की मग ते रडतंय, मग त्याला काही आजारी पडतं किंवा मग त्याला सांभाळायचं म्हटलं की बऱ्याच कसरती करावी लागतात. तर तसं मुलगा माझा खूप शांत होता. तो त्याच्या टायमिंग्सप्रमाणे तो झोपायचा, तो उठायचा, उठला तरी तो अतिशय शांतपणे खेळायचा, कुठलाही आगाऊपणा करायचा नाही, कुठला आजारी पडला नाही. म्हणजे अभ्यासाला मला भरपूर वेळ मिळाला. आणि खरं सांगायचं तर ह्या सगळ्या सवयीमुळं म्हणजे ह्या मानसिकतेतच हे होते की बाबा पहिल्यांदा अभ्यास आणि कुटुंबाची जबाबदारी, याच्या व्यतिरिक्त कुठलाच विचार डोक्यात नव्हता. मग हे करताना बऱ्याच वेळेला सासरची जबाबदारी म्हणजे शेताची कामं असतील तर त्यावेळेला सुद्धा तीही जबाबदारी मी तितक्याच ह्याने पार पाडली. मी तेव्हा असा विचार नाही केला की बाबा आता माझा अभ्यास आहे आणि मग मी कसं जाऊन घरी काम करायचं. तर मला सगळंच सांभाळायचं होतं, मला माझं कुटुंब पण सांभाळायचं होतं, मला माझा अभ्यासही करायचा होता. आणि एक पॉझिटिव्ह एक विचार घेऊन मी हे सगळं करत होते. मला असं वाटत नाही की मी हे का करायचं किंवा मग मला फक्त अभ्यासच करायचा आहे, मग मला घरकाम जमणार नाही, मग मला एकतर मी घरकाम करेन किंवा एक मी अभ्यास करेन, असा कधीच व्ह्यू ठेवला नाही. त्यामुळं त्यावेळेला जेव्हा गरज असेल सासरी तेव्हा सासूबाईंची सेवा करायची, शेतातली कामं असतील तेव्हा घरकामं करायची, सगळे घरची जबाबदारी पार पाडायची आणि मग त्यानंतर पुन्हा राहिलेला अभ्यास पुन्हा कव्हर करायचा.
कारण मला माझ्यावर तेवढा विश्वास होता की मी तेवढं करू शकते. बऱ्याच वेळेला दुःख व्हायचं की बाबा अरे आपण थोडंसं या सगळ्या ग्रुपमध्ये अभ्यासात थोडंसं माझं मी मागे राहिले, कारण 8 दिवसात थोडंसं मला तिथे लक्ष नाही देता आलं. तर मग ते मग कव्हर करून घेण्याच्या पाठीमागे मी अतिशय मग रात्री 12 वाजले 1 वाजले तरी थांबायचे, सकाळी 6 वाजता जायचे, कारण क्लासचं टायमिंग सकाळी 10 ते साधारण 2 वाजेपर्यंत असायचं, पण मी सकाळी 6 वाजता जायचे. क्लासमधून मी स्टडी रूमची चावी माझ्याकडेच घेऊन ठेवली होती. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हालाही माहिती असेल की कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करणारी मुलं बऱ्यापैकी रात्री अभ्यास करतात, सकाळी पहाटे लवकर कोण करत नाहीत. तर मी सकाळी जाऊन बसायला लागल्यानंतर सगळी मुलं बऱ्यापैकी क्लासची सकाळीसुद्धा बसायला लागली. म्हणजे ती एक कॉम्पिटिशन असते की अरे बाबा मी ह्या अभ्यास करते मग माझा अभ्यास कमी पडता कामा नये. तर असं करत करत माझा तो प्रवास खरं तर हे झाला. बऱ्याच वेळेला झोप यायची क्लासमध्ये, कारण मी सकाळी 6 पासून करायचे, रात्री पण म्हणजे पूर्ण दिवसभर चालूच असायचं, अभ्यास चालूच असायचा. रात्री 10, 11, 12 म्हणजे कपॅसिटी जोपर्यंत आहे, म्हणजे मला जोपर्यंत माझं माइंड जोपर्यंत हे एक ब्रेक घे असं सांगत नाही तोपर्यंत माझा अभ्यास चालू असायचा. बऱ्याच वेळेला झोप यायची, पण ते झोप येऊ नये म्हणून मग लेमनची गोळी, पाण्याची बॉटल नेहमी सोबत असायची. म्हणजे ती झोप कशी घालवता येईल याचे पर्याय मी शोधून ठेवले होते. असं करत करत माझा चांगला म्हणजे प्रवास MPSCचा हे झाला आणि सिलेक्शनही झालं.
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही ऐकताय युववाणीचा कार्यक्रम आणि आज आम्ही घेऊन आलोय एक प्रेरणादायी जीवन प्रवास. रत्नागिरीच्या Additional SP Jayshree Gaikwad यांची योगिराज बच्चे यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकत आहात.
तुम्ही म्हटलात की संकट आली त्यावेळा लोक दूर झाली, मग ज्यावेळा यश मिळालं त्यानंतरच्या त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
नाही, खरं तर आम्ही जेव्हा लग्नानंतर B.Ed cancel करून MPSC करायचा हा निर्णय घेतला तर तेव्हा खूप लोकांनी आम्हाला वेड्यात काढलं. मग नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, कारण तेव्हा B.Ed आणि D.Ed करणाऱ्यांची संख्या जास्त होती आणि B.Ed D.Ed केलं म्हणजे शुअर शॉट नोकरी, म्हणजे शिक्षकाची नोकरी, असं एक समीकरण होतं. परंतु आमचं ध्येय वेगळं होतं. जेव्हा सिलेक्शन झालं तर तेव्हा मात्र मग सगळ्यांनी हे मान्य केलं की नाही, आम्ही चुकीचे होतो, आम्ही तुम्हाला असं हे केलं, म्हणजे तुम्ही करून दाखवलं, म्हणजे त्यांना आमचा अभिमान वाटला. त्यामुळे शेवटी निंदकाचे घर असावे शेजारी असं आपण म्हणतो, तर ते तशाही लोकांची आवश्यकता असते. त्याशिवाय आपली जी काही पण ॲबिलिटी आहे ती आपल्याला प्रूव्ह करता येत नाही. त्यामुळे आम्ही तसाच विचार केला की ते नसते, त्यांनी अशा पद्धतीनं जर हे केलं नसतं तर मग नक्कीच अजून मी थोडं कुठे तर मागे राहिले असते. त्यामुळे त्यांचंही माझ्या यशामध्ये तेवढाच वाटा आहे.
आपण घरी अभ्यास करणारे किंवा एक कौटुंबिक स्त्री ज्यावेळा यशस्वी होते ती त्यातून होणारा जो बदल असतो तो नेमका कशा प्रकारचा होता?
सिलेक्शन झाल्यानंतर मी माझी दुसऱ्या मुलीच्या वेळेला प्रेग्नंट होते 9व्या महिन्यामध्ये आणि जेव्हा सिलेक्शन झालं आणि DYSP पदी नेमणूक झाली असं वाटलं, तर तेव्हा मी असं मला माझ्या मनामध्ये प्रश्न आला, कारण मला माहिती होतं की ट्रेनिंग 1 वर्षाचं करायचं आहे. तर जसं 10वी झाली तसं त्यानंतर ग्राउंडशी संपर्क तुटला होता आणि मग त्यानंतर लग्न, लग्नानंतर मग कौटुंबिक जबाबदारी, ती 2 मुलं झाली होती आणि मग यातून मला असं एक प्रश्नचिन्ह माझ्या मनामध्ये आलं की बाबा मला ट्रेनिंग जमेल का, 1 वर्षभराचं ट्रेनिंग आपल्याला करायचं आहे, फिजिकल ट्रेनिंग. तर माझे मिस्टर म्हणले का नाही जमणार, पाण्यात पडल्यानंतर पोहायला आपोआप शिकतो माणूस, हातपाय फक्त मारावे लागतात, तेवढी आपली तयारी ठेवायची. त्यामुळे मी ज्या ज्या वेळेला मला असं माझा स्वतःवरचा आत्मविश्वास कमी झाला तर त्या त्या वेळेला तो आत्मविश्वास जिवंत करण्याचं काम माझ्या मिस्टरांनी केलं. त्यामुळे त्यांनी विश्वास दिल्यामुळे मला वाटलं की नाही आपण करू शकतो. मग आम्ही ठरवलं की चला आपण हे ट्रेनिंग करायचंच आहे. जेव्हा सिलेक्शन म्हणजे ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतरसुद्धा जेव्हा ॲज अ DYSP म्हणून मी सांगलीमध्ये रुजू झाले तर तेव्हासुद्धा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे कुटुंबाची जबाबदारी पण सांभाळायची आहे आणि आपल्याला आपलं करिअर पण सांभाळायचं आहे, तर हा बॅलन्स करतच मला काम करायचा असा हा माझा म्हणजे दृष्टिकोन मी डोळ्यासमोर ठेवला. आणि तसं करत करत आत्तापर्यंत मी अगदी व्यवस्थितरित्या कुटुंबासह सर्व माझ्या पोस्टिंग व्यवस्थितरित्या पार पडलेल्या आहेत आणि कामसुद्धा माझं तसं सुरू आहे. मला खूप बऱ्याच अडचणी आल्या, कुटुंबसोबत असल्यामुळे मला असं कधीही एकटेपणा जाणवला नाही आणि त्या समस्यांवर पण कुटुंबसोबत असल्यामुळे मी मात करू शकले.
मॅडम, पोलीस खातं म्हटलं की लॉ अँड ऑर्डर ही जी गोष्ट असते ते सांभाळणं खूप अवघड होते. मग एक महिला अधिकारी म्हणून तुम्ही कशा प्रकारे सांभाळलं?
नाही, खरं तर जेव्हा डिपार्टमेंटमध्ये आम्ही ट्रेनिंगला गेलो तर ट्रेनिंगला गेल्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगच असं दिलं जातं की तुम्ही महिला अधिकारी आहात असं तुम्हाला बिंबवलं जातच नाही. तुम्ही पुरुषांच्या बरोबरीनंच काम करायचं आहे. तुम्हाला जेवढा पगार आहे तेवढाच पुरुषांना आहे. त्यामुळे पुरुषांनी जी कामं करायची आहेत तीच तुम्ही सुद्धा करायची आहेत. मग त्यामध्ये अगदी वृक्षारोपणसाठी खड्डे काढणं असेल किंवा बाकी इतर सुद्धा कामं म्हणजे जी मेहनतीची कामं आहेत तर ती सगळी कामं, ते सगळे वर्कआउट, ते सगळं रनिंग असेल, बाकी PT असेल, वेपन हँडलिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सेम ह्याच्यावरती शिकवल्या जातात. त्यामुळं ट्रेनिंगमध्ये असतानाच मी एक महिला आहे आणि मग मला हे जमणार नाही हा जो म्हणजे समाजाची मानसिकता आहे तर तो दृष्टिकोन माझा तिथे ट्रेनिंगमध्येच निघून गेला. त्यामुळं असं मला कधीच नाही वाटलं की अरे मग मी महिला आहे म्हणून मग मला हे जमेल का. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी पहिली पोस्ट ट्रेनिंग पिरियड संपल्यानंतर लांजामध्ये होती. तर लांजामध्ये असताना मला खेड आणि चिपळूणचा चार्ज होता, तर तिथे लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम झाला होता. तर तिथे फील्डमध्ये काम करताना मला असं कधीही जाणवलं नाही की बाबा मी महिला आहे आणि मग महिला आहे म्हणून मग हे मला हँडल करता येणार नाही. मी एक अधिकारी म्हणून सक्षमपणे ती तिथली लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन हँडल केली आणि जवळपास 6 महिने मी त्या 2 डिव्हिजनचा चार्ज सांभाळला. त्यानंतरसुद्धा इकडे जेव्हा रत्नागिरीमध्ये आले, रत्नागिरीमध्ये आल्यानंतरसुद्धा रत्नागिरी डिव्हिजन आणि होम DYSP म्हणून सुद्धा चार्ज सांभाळला. त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असो, कुठला VIP बंदोबस्त असो किंवा रोडवरती फील्डमध्ये जाऊन कुठलं काम करायचं असो, तिथं मला असं कधीही अडचण नाही आली महिला अधिकारी म्हणून. त्याच्यासाठी आपल्याला स्वतःचा फिटनेसही ठेवावा लागतो, कारण ते आपण लहानपणीही बघितलंय की एखाद्या कुटुंबामध्ये एक जर महिला सक्षम असेल तर तिचं कुटुंब पण सक्षम बनतं. मग त्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून असू द्या किंवा बाकी अर्थसक्षमतेच्या दृष्टिकोनातून असू दे. त्यामुळे स्वतःला तेवढं फिट ठेवणं ही जबाबदारी मी स्वीकारली आणि त्या फिटनेसमुळेच मला या अडचणी आल्या नाही. म्हणजे अगदी मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर बारसूसारखं जे आंदोलन होतं तर त्या आंदोलनात सुद्धा जवळपास 60 ते 70% बंदोबस्त होता तो महिलांचा होता आणि मी सक्षमपणे उभी असल्यामुळे माझ्यासोबतचा जो महिला अंमलदारांचा स्टाफ होता तर तो पण सक्षमपणे उभा होता. म्हणजे त्यांच्यासाठी एक आदर्श म्हणण्यापेक्षा माझ्याकडे बघूनच त्या सक्षमपणे उभ्या होत्या की नाही, आमच्या मॅडम उभ्या आहेत तर मग आम्ही पण उभे राहणार, आम्ही पण हा बंदोबस्त व्यवस्थित करणार. म्हणजे त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वासाचं बळ निर्माण करण्याचं काम हे आपल्याला करायला लागतं. त्यामुळे महिला म्हणून असं मला कधीही अडचण नाही आली.
आता आपण प्रेरणा हा विषय म्हटलात की तुमच्या अंमलदारांना तुम्ही स्वतः फील्डवर असल्यामुळे त्यांनाही तेवढ्याच सक्षमतेने ते तुमच्या प्रेरणेमुळे उभारले. मग एक आपल्याकडं कुटुंबात असतं की प्रेरणा म्हणजे तुम्ही आत्ता म्हटल्यासारखी एक महिला सक्षम असेल तर सगळं कुटुंब सक्षम होतं. ती जी प्रेरणा मुलांच्यात निर्माण करायची आहे की आपण प्रत्येक पालक करत असतो, त्यासाठी नेमकं काय करायला हवं आहे?
खरं पाहता म्हणजे मुलांना घडवताना, म्हणजे नोकरी करत करत मुलांना घडवायचा हा सगळ्यात मोठा माझ्यासाठी टास्क होता. कारण माझ्या दृष्टिकोनातून माझी संपत्ती आहे ती माझी मुलं आहेत, किंवा एक चांगली मुलं घडवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्या समाजव्यवस्थेचं काम आहे. कारण आपण चांगली मुलं घडवू लागलो तर मग आपली ही समाजव्यवस्था भविष्यामध्ये टिकेल आणि त्यांच्यावर मग तसे संस्कार करणं पण गरजेचं आहे. त्यामुळे मुलं जी आहेत ती सगळ्यात पहिल्यांदा अनुकरण करतात ते आपल्या आईवडिलांचं अनुकरण करतात. त्यामुळं आम्ही हा दृष्टिकोन त्यांना दिला आहे की मी अधिकारी आहे आणि मग ती कुठल्या तरी अधिकाऱ्यांची मुलं आहेत, हा दृष्टिकोन त्यांनी कधीही ठेवू नये यासाठी आम्ही आमचा जो काही स्टाफ असेल, आमच्या घरचे जे काही काम करणारे जे काही महिला पुरुष असतील तर त्यांच्याशी वागताना आम्ही एक माणुसकीच्या नात्याने वागतो. किंवा एखादी गोष्ट मला पाहिजे असेल तर ते मी स्वतः ते काम मी करते, म्हणजे मी ते काम करण्यात कधीही लाजत नाही. तर मुलं याचं अनुकरण करतात की नाही, मम्मा आपली हे करते, पप्पा आपले हे करतात, तर मग आपल्याला हे स्वतःचं काम करायला पाहिजे. आम्ही याची त्यांना जाणीव करून देतो की नाही, हे तू स्वतः करणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी तुला आल्या पाहिजेत. किंवा मोबाईलचा वापर असेल तो किती लिमिटेड प्रमाणात असला पाहिजे, किंवा काय चुकीचं आहे काय बरोबर आहे, हे आपण आपल्या कृतीतून जेव्हा दाखवतो मुलांना, तेव्हा मुलांना जबरदस्तीने त्या गोष्टी शिकवण्याची गरज पडत नाही. तर आम्ही नेहमीच हा विचार केलेला आहे की त्यांना एक माणूस म्हणून समाजकार्यासाठी पुढे त्यांना घडवायचं आहे. त्यामुळे त्यांना वेळोवेळी आपल्या वर्तनातून या गोष्टी शिकवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जेव्हा जेव्हा ते चुकतात किंवा त्यांना असं काही वेळेला कन्फ्युजन वाटतं किंवा ते प्रश्न विचारतात, तर न रागावता त्यांना त्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा देणं ही आपली जबाबदारी असते. आणि मी नेहमी ते देते. म्हणजे मी आवर्जून मुलांसाठी वेळ काढते आणि त्यांना ह्या गोष्टी सांगते की कशा पद्धतीनं तुम्ही राहिलं पाहिजे, कशा पद्धतीनं शिक्षण घेतलं पाहिजे, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. आणि या गोष्टी सांगत असताना त्यांनी त्या गोष्टी त्यांच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा सांगाव्यात, ह्या सुद्धा गोष्टीचा माझा आग्रह असतो. खरं तर आपण या जगामध्ये येतो आणि इथून निघूनही जातो. हे जीवन जे मिळालेलं आहे ते म्हणजे क्षणभंगूर आहे खरं सांगायचं तर. पण हे जीवन जगत असताना जी जोडलेली माणसं असतात तीच माणसं आपलं खरं हे आहे, म्हणजे संपत्ती आहे. आणि समाजाची सेवा करण्यासाठी आपण आपल्या मुलांना कसं घडवतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मला माझे मुलं ही माझी संपत्ती वाटतात आणि मग त्यांना पुढे जाऊन समाजाची सेवा करता यावी यासाठी ते चांगले नागरिक बनावेत याच दृष्टिकोनातून मी त्यांना घडवण्याचा प्रयत्न करते.
श्रोते हो, जयश्री मॅडम आज इथं आल्या आणि त्यांनी आपल्या सर्वांना प्रेरणा दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानूयात. धन्यवाद.
Thank you. आकाशवाणीचे पण खूप मनापासून आभार.
आत्ताच आपण रत्नागिरीच्या Additional SP Jayshree Gaikwad यांची योगिराज बच्चे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत.
मंजर है ये नया के उड़ रही है बेधड़क सी आंधियां. तपते थे रस्ते लोहे से बसते, बस्तों में तू भर चला आसमां. आएंगी सदियां जाएंगी सदियां, रह जाएंगे फिर भी तेरे निशान. बहता चला तू उड़ता चला तू, जैसे उड़े आंधियां. मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां.
तुम्हालाही सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे का? आपल्या भारत देशासाठी, आपल्या सगळ्या जनतेसाठी काहीतरी करायचं आहे का? तर मग ही मुलाखत नक्की ऐका आमच्या यूट्यूब पेजवर. या आणि अशा अनेक मुलाखती ज्या तुमचा दिवस नक्की बदलतील, तुम्हाला एका पॉझिटिव्ह नोटवरती नेऊन ठेवतील. त्यासाठी नक्की ऐकत राहा आकाशवाणी रत्नागिरीचे कार्यक्रम. चला तरी युवक दोस्तांनो, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामधून तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच युववाणीच्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय. निवेदन आणि निर्मिती सहाय्य मीरा खालगांवकर, सादर करते योगिराज बच्चे. ही सुवर्ण महोत्सवी आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती.